ओतूरमधील मुलाने ठेवला समाजापुढे आदर्श. ओतूरमधील रोहिदास दत्तात्रय डुंबरे यांचे चिरंजीव चिरायू यांनी आपल्या वडिलांना सांगितले की माझ्या वाढदिवसाला कोणताही अवास्तव खर्च न करता व केक न कापता वाढदिवस साध्या पद्धतीने साजरा करायचा. मुलाचे हे म्हणणे ऐकून रोहिदास यांनी I1 news प्रतिनिधी राजेंद्र खेत्री यांचा सल्ला घेऊन गरीब कुटुंबातील व्यक्तींना मदत करायचे ठरविले. त्याप्रमाणे त्यांच्या कुटुंबियांनी धोलवड येथील एका गरीब कुटुंबात 1500 रुपयांचा किराणा माल नेऊन दिला व आपल्या घराजवळच असलेल्या ऊसतोड मजुरांच्या घरामध्ये जाऊन प्रत्येकाला खाऊ व वस्तुरूपाने मदत केली. यावेळी चिरायूने सांगितले की येथून पुढे सर्वांनी अशा प्रकारे वाढदिवसाचा अवास्तव खर्च न करता गोरगरीब लोकांना मदत करावी. हा अतिशय सुंदर आदर्श चिरायूने समाजासमोर ठेवला आहे. याच बातमीचा आढावा घेतला आहे I1 news प्रतिनिधी राजेंद्र खेत्री यांनी.
माझे नाव चिरायू रोहिदास डुंबरे. आज माझा वाढदिवस आहे. मी हा वाढदिवस केक न कापता व मी माझ्या वडिलांना सांगितले की गरिबांना आपण मदत करून त्यांचा थोडासा हातभार लावू. मी अशा या गरिबांना आज मदत केली. असेच मी पुढं आश्वासन करतो की अनेक विद्यार्थ्यांनी त्यांचा वाढदिवस न साजरा करता गरिबांना मदत करावी.